Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, मी सचिन माने, प्रतिनिधी Rama Agrotech. तर आज आपण आलेलो आहो, माझा स्वतःचा हा जो प्लॉट आहे ड्रॅगन फ्रूटचा. तर आपण या प्लॉटचा आपला ऑफ सीझन ज्यावेळेस होता त्यावेळेस आपण याचा व्हिडिओ केलेला होता. त्याच्यामध्ये आपण तुम्हाला कोणकोणत्या वेगवेगळ्या तीन पद्धतीत आपण जे केलेलं आहे ट्रेलिस मेथडमध्ये, तर त्या वेगवेगळ्या तीन पद्धतीत जसं हे हा 20 गुंठ्याचा प्लॉट आपण लोखंडी बारवरती केलेला आहे, पलीकडे 20 गुंठ्याचा चिराचा विटावरती केलेला आहे आणि त्याच्या पलीकडे आहे 1 एकरचा तो आपण ॲग्रोशियाची पेट वायर्स वापरली आहे त्याच्यावरती केलेला आहे. त्याची माहिती आपण त्या ऑफ सीझन पिरियडमध्ये आपण तुम्हाला दिलेली होती. तुम्हाला कोणाला जर तो व्हिडिओ पाहायचा असेल तर तुम्ही रामा ॲग्रोटेकच्या ऑफिशियल चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर आजचा आपण व्हिडिओ त्या सेम प्लॉटमध्ये, तर आपलं हे गावाचं नाव आहे काशी, तालुका सातारा, जिल्हा पण सातारा. तर आपल्या नॅशनल हायवेपासून गाव जवळच आहे. काशीमध्ये आपण ह्या प्लॉटचं शूटिंग घेत आहोत. तर खास आपल्या ड्रॅगन बागायतदार शेतकरी मित्र आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपण करत आहोत. याच्या अगोदर आपण जी माहिती दिली होती ऑफ सीझनमध्ये आपण रामा ॲग्रोटेकचं कसं काय काय वापरलेलं आहे. तर आता फ्रुटिंग सीझनचं जो जूनपासून जो चालू झालेला आहे फ्रुटिंग सीझन, तेव्हापासून जी तुम्हाला मी या प्लॉटची माहिती देतो. तर नॉर्मली हे जे कळी बघताय तुम्ही, काट्याला कळी आलेली दिसते आहे तुम्हाला, तर ही अशी कळी तुम्हाला लागते पहिल्यांदा. तर ही कळी लागल्यानंतर बरोबर 15 दिवसानंतर बरोबर याचं असं फुल तुम्हाला उमलतं. बरोबर एक्झॅक्ट 15 दिवसांना असं फुल उमलल्यानंतर बरोबर 1 महिन्यानंतर याचं हार्वेस्टिंग येते. म्हणजे 45 दिवसाची याची सायकल आहे. पहिल्या 15 दिवसात असं फुल उमलतं. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता नर आणि मादी हा दोन्ही प्रकार ह्या फुलामध्ये असतो. तर हे ॲक्च्युली ह्या सेल्फ पॉलिनेटेड प्रकार आहे. तरी पण आपलं हे जे असते मधमाशी आपल्या प्लॉटमध्ये भरपूर आहे. तर जसं फुल उमलतं, तर ह्याचं नॉर्मली ड्रॅगन फ्रूटमध्ये कसं असतं, रात्रीचं फुल उमलतं आणि सकाळी 6-7 वाजेपर्यंत ते त्याच्यानंतर ते मावायला चालू होतं. हे जो 45 दिवसाचा हा पिरियड आहे याच्यामध्ये महत्त्वाचं काय असतं, पहिलं तर हे पहिलं सेटिंग लागल्यानंतर हे फुलगळ होऊ नये म्हणून तुम्हाला थोडीशी काळजी घ्यावी लागते. जसं आपण रामा ॲग्रोटेकचं कॅल्बॉर म्हणून जे प्रोडक्ट आहे ते आपण फुलगळ होऊ नये म्हणून आपण ते वापरलेलं होतं. त्याच्यानंतर 15 दिवसानंतर फुल ज्यावेळेस उमललं त्याच्यानंतर बरोबर 1 महिन्याने याचं हार्वेस्टिंग होतं आहे. म्हणजे आता हे जे फळ दिसतंय तुम्हाला, आता ह्याला ऑलमोस्ट आपल्याला बरोबर एक 25 एक दिवस झाले असतील, अजून एक 4-5 दिवसात ते हार्वेस्टिंगला येईल. तर आपण काय केलेलं आहे, फुल उमलल्यानंतर बरोबर एक 10व्या दिवशी आणि त्याच्यानंतर एक 17व्या दिवशी दोनदा आपण याला बायोसृष्टी वापरलेला आहे फळाची साईज होण्यासाठी. प्लस आपण काय केलेलं आहे, बायोसृष्टीसोबत आपण 0-60-20 पण एका लॉटमध्ये आपण वापरून बघितलं होतं. तर त्या दोन्ही पिरियडमध्ये काय झालेलं आहे, बायोसृष्टी जिथं वापरलं होतं तिथं पण आपली साईज चांगली झाली आणि बायोसृष्टी प्लस आपण 0-60-20 ज्यावेळेस वापरलं त्यावेळेस तर एवढी साईज झाली की समोरून असे फळ एवढी साईज होऊन थोडीसे क्रॅकिंग पण व्हायला लागले. मग थोडेसे आपण कच्चे तोडून आदल्या दिवशी दुसऱ्या दिवशी त्याला कलर आल्यानंतर ते मार्केटला पाठवून दिलं. म्हणजे ऑलमोस्ट आपलं जे काय हार्वेस्टिंग झालं त्यातलं 80% फळ हे आपलं 400+ साईजचं निघालं. तर शेतकरी मित्रांनो, आता ड्रॅगन फ्रूटमध्ये काय झालं आहे विषय की बरेच शेतकरी नवीन जे लागवड करणार आहेत ते सगळे लोक बऱ्यापैकी कन्फ्यूज झालेत. कशामुळे? दरामुळे. तर आता ड्रॅगन फ्रूटच्या बाबतीत सांगायचं झालं, याच्यामध्ये की नाही जूनला हे बाग तुमची चालू होत्या आणि नोव्हेंबरपर्यंत चालत्या. तर नॉर्मली याच्यामध्ये दर 20 दिवसाला नवीन लॉट येत राहतात. मग जूनला चालू झालेली बाग तुमची नोव्हेंबरपर्यंत जर चालली तर तुमचे वर्षभरात नाही म्हटलं तरी 10-12 लॉट तुमचे निघून जातात. मग ह्या 10-12 लॉटमध्ये काय होतंय, ऑफ सीझन जे असते आपलं, त्या ऑफ सीझनमध्ये नंतर 6 महिने जे गॅप भेटलेला असतो बागेला, त्यामुळे जे जुलै महिन्यात जो लॉट येतो तो जुलै महिन्यातला लॉट खूप मोठा येतो ड्रॅगन फ्रूटमध्ये. मग ह्या जुलै महिन्यातला जो लॉट आला होता आपला ह्या बागेमध्ये, 20 गुंठ्याची ही जी बाग आहे आपली जुनी 2021चे प्लांटेशन आहे, तर ह्या बागाचा जुलै महिन्यातला लॉट एक 4 टनाच्या आसपास आला होता. तर तो कशामुळे येतोय, 6 महिन्याचं त्याला रेस्ट भेटल्यामुळे त्या पिरियडमध्ये आपलं जास्त माल येतोय. मग त्या पिरियडमध्ये काय होतंय, मार्केट आपलं 100च्या आतमध्ये येतं ह्या फळाचं. पण याचे बहार 8-9 असल्यामुळे काय होतंय, कोणत्या ना कोणत्या बहारला तुम्हाला ते दर वाढून जातोय आणि शेवटपर्यंत तुमचं जे काय ॲव्हरेज पडतंय ते आता गेल्या वर्षी आपलं 90 रुपयेपर्यंत पडलं होतं, तर ह्या वर्षी अजून एक 10 रुपये समजा ते कमी जास्त होऊ शकतं ॲव्हरेज. पण आता ह्या ड्रॅगन फ्रूटचा विषय काय आहे की ह्याला ॲव्हरेजच एवढा आहे की तिसऱ्या चौथ्या वर्षानंतर तुमचं कमीत कमी 15 ते 20 टनाचं ॲव्हरेज पडतंय. तर 15 ते 20 टन जर तुमचं ॲव्हरेज पडलं आणि आता मार्केट ॲक्च्युली आलं आहे, तुम्ही म्हणताय की 50 रुपये 60 रुपयेवरती ते आलेलं आहे, त्यामुळे नवीन शेतकऱ्यांना परवडेल नाही परवडेल. फक्त काय होत होतं, पहिले 2 वर्ष आता ज्या जुन्या बागा लागल्या 2021 नंतर 22, 23, 24 यांचं जे काय त्यांनी खर्च केलेला आहे तर तो 2 वर्षामध्ये ते नील होत होते. आता थोडंसं समजा रेट कमी आल्यामुळे ते 2 वर्षाच्या ऐवजी तुम्हाला 3 वर्ष लागू शकतात. पण याचा कसा विषय आहे की ॲव्हरेज भरपूर असल्यामुळे भविष्यात ह्याचे रेट जरी मागं पुढे जरी झाले तरी पण तुम्हाला ते ॲव्हरेजमुळे याचे चांगलं उत्पन्न भेटू शकतं. आणि हा तर आहे नॉर्मल सीझन. जसं व्हिएतनाममध्ये आपण बघतो की ऑफ सीझनमध्ये ते लायटिंग वगैरे लावून प्रोडक्शन घेतात, तर तसा पण आपल्या महाराष्ट्रामध्ये 2-3 शेतकऱ्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि तो सक्सेस पण झालेला आहे. म्हणजे भविष्यात आपल्याकडे तो पण ऑप्शन आहे की आपण ऑफ सीझनमध्ये सुद्धा याचं हार्वेस्टिंग घेऊ शकतो.
तिथंसुद्धा आपल्याला पैसे कमवायला चांगला चान्स आहे. कारण ऑफ सीझनमध्ये काय होतं, व्हिएतनामधून जो माल येतोय तो इथे येईपर्यंत त्याची चव सगळी निघून जाते आणि त्यामुळे ऑफ सीझनमध्ये आपला जो माल असणार आहे त्याला चांगला रेट राहू शकतो. म्हणजे तो एक ऑप्शन आपल्याकडे आहे. प्लस याच्यामध्ये आत्तापर्यंत कोण बाय प्रोडक्टमध्ये पडलेलं नाही. एक दोन शेतकऱ्यांनी आत्ताशी चॉकलेट वगैरे त्याचं ट्राय केलेलं आहे. मी पण स्वतः लास्ट इयरला याचं जाम जेली बनवलं होतं, आईस्क्रीम पण बनवलेलं आहे आणि वाईनच्या फॅक्टरीला म्हणजे आपला सातारचं जे फूड पार्क आहे त्यांच्यातर्फे आपण वाईनसाठी पण पाठवलेलं होतं. तर आपण म्हणजे भविष्यात ज्यावेळेस रेट कमी होतील त्यावेळेस आपल्याकडं तो पण ऑप्शन राहणार आहे की आपण याचे बाय प्रोडक्ट्समध्ये पण पैसे कमवू शकतो. आता तुम्हाला सांगायचं झालं शेतकरी मित्रांनो, तर मी स्वतः रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी आहे आणि आपण काय केलेलं आहे, रामा ॲग्रोटेकचे जेवढे प्रोडक्ट आहेत त्या सगळ्या प्रोडक्टचा डेमो आपण स्वतः पहिल्यांदा ह्या प्लॉटवरती घेतलेला आहे. म्हणजे रामा ॲग्रोटेकचं स्टार्टिंगला आपण काय केलं, ज्यावेळेस वाढ करायची होती आपल्याला त्यावेळेस आपण ज्ञानशक्ती वापरलं, त्याच्यानंतर बायोसमृद्धी वापरलं आपल्या पाण्यातला गर भरण्यासाठी. परत ज्यावेळेस आपलं फ्रुटिंगचा पिरियड आला त्यावेळेस आपण बायोसृष्टी वापरलं. तर आपण काय केलं, जेवढे नवीन प्रोडक्ट पण रामाचे आले मार्केटमध्ये त्याचं पण सगळं आपण किंवा तो कॅल्बॉर जे नवीन प्रोडक्ट आलं होतं ते पहिल्यांदा आपण आपल्या प्लॉटवरती वापरून बघितलं. आता नवीन रोड ओके म्हणून प्रोडक्ट आलं ते पण आपण पहिल्यांदा ह्या प्लॉटवरती वापरणार आहे. याचे सगळे रिझल्ट बघितल्यानंतरच आपण तुम्हाला शेतकरी मित्रांना ते वापरायला देणार आहे. तर आपल्याला ह्याच्यासोबत जर समजा रामा ॲग्रोटेकची जर साथ भेटली तुम्हाला तुमच्या स्वतःच्या कष्टावर तर एक नंबर काम होते. म्हणजे कशामुळे होते की आत्तापर्यंत काय होत होतं की ड्रॅगन फ्रूटमध्ये अजून काय विषय होतो एक की सगळ्यांचं हार्वेस्टिंग एकाच वेळेस येतं आहे. म्हणजे आत्तापर्यंत आमच्या तर 2021पासून बाग आहे ना, तर आमचं पण सेम तोच प्रॉब्लेम येत होता की सगळ्यांचं हार्वेस्टिंग बरोबर आमचं पण हार्वेस्टिंग येत होतं. पण ह्या वर्षी खतामुळे झालं असेल किंवा पाऊस प्रमाण जास्त असेल त्या पावसामुळे झालं असेल की थोडंसं आमचे जे लॉट होते ते थोडेसे एक आठवडा मागं पुढे गेले. आता हे जुलै महिन्यातला जो लॉट होता ना तो आमचा एक आठवडा थोडा म्हणजे एक 4-5 दिवस अगोदर आला बाकीच्यांपेक्षा, त्यामुळे एक 10-20% दर त्याला चांगला लागला. त्याच्यानंतर लास्ट 2 वर्षी काय होत होतं की जुलै महिन्यातला जो मोठा लॉट आहे तो तुटल्यानंतर नंतर मग एक महिना ऑगस्ट महिन्यामध्ये गॅप पडत होता आणि सगळे ड्रॅगन फ्रूटचे दर वाढत होते. म्हणजे लास्ट इयरला 275पर्यंत पण दर गेला होता ड्रॅगन फ्रूटचा ऑगस्ट महिन्यामध्ये, पण त्या पिरियडमध्ये कोणत्या शेतकऱ्यांचा माल मार्केटमध्ये आलेला नव्हता. पण ह्या वेळेस काय झालं, जुलैमधला मोठा लॉट झाल्यानंतर सुद्धा एक आपला 7-8 तारखेला परत एक मोठा लॉट निघाला आपला 2 टनाचा, तर त्याला पण एक बऱ्यापैकी चांगला दर लागलेला आहे. तरी शेतकरी मित्रांनो, जसं आपण ह्या बागेवरती रामा ॲग्रोटेकचे सगळे उत्पादन वापरून त्याचे रिझल्ट बघितले आणि जसं मी तुम्हाला सांगितलं फळाची साईज होत्या, सगळ्या गोष्टी होत आहेत, फुलकही चांगली लागत्या, तसं तुम्हीसुद्धा तुमच्या ड्रॅगन फ्रूटच्या बागेमध्ये रामा ॲग्रोटेकचा वापर करून तुमचं सगळ्या फळाची साईज असेल किंवा नवीन कळी लागायची असेल प्रॉब्लेम तुम्हाला, तर याचा वापर करून तुम्ही तुमचं उत्पादन वाढवू शकता किंवा उत्पन्नाचा वापर करून तुम्ही फळाची क्वालिटी वगैरे चांगली आणू शकता. तरी शेतकरी मित्रांनो, खास करून ड्रॅगन फ्रूटचे जे काही शेतकरी असतील त्यांना कोणाला याच्याबद्दल काय माहिती अजून हवी असेल किंवा रामा ॲग्रोटेकच्या प्रोडक्टबद्दल अजून कोणाला काय माहिती हवी असेल तर माझा स्क्रीनवरती नंबर दिसत आहे 9765707263. धन्यवाद.